पंधरा ऑगस्ट रोजी छत्रपती शासन ग्रुप हिंदुस्तान यांचा सहाव्या वर्धापन दिनानिमित्त अथर्व मंगल कार्यालय, देवीचा माळ रोड, करमाळा येथे भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमास राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व लखोजी राजे जाधव राजे यांचे वंशज शिवाजी राजे जाधव व सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांची थेट तेरावे वंशज कुणालदादा मालुसरे हे देखील कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शविणार आहेत. सर्व शिवप्रेमींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे हे आवाहन छत्रपती शासन ग्रुप संस्थापक अध्यक्ष प्रणजित भाऊ गवांडे व सचिन पाटील, युवा प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांनी केले आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी सुभेदार कुणाल मालुसरे, सुभेदार तानाजी मालुसरे यांचा ते तेरा वंशज, मुक्काम लवेल. छत्रपती शासन ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा सहावा वर्धापन दिवस आणि या सहाव्या वर्धापन दिवसानिमित्त मी येतोय करमाळा नगरीमध्ये अथर्व मंगल कार्यालय येथे पंधरा ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजता मी येतोय. आपणही सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची. जय शिवराय, जय शंभूराजे.
माझे सहकारी प्राणजित गवंडी यांनी छत्रपती शासन ग्रुप हिंदुस्तान महाराष्ट्र राज्य याचा सहाव्या वर्धापन दिनानिमित्त करमाळा येथे येत्या पंधरा ऑगस्ट रोजी अथर्व मंगल कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांचा भव्य असा मेळावा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये अखंड भारतातून, महाराष्ट्रातून शिवभक्त येत आहेत. मी सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी येत आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना असं आव्हान करतो की आपण सर्व शिवभक्तांनी या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं.